यानंतर आणखी एक ब्रेकिंग बातमी. बीडमध्ये धनगर समाज लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. यशवंत सेनेकडून सहा लोकसभा उमेदवार जाहीर करण्यात आलेत. धनगर समाजाला आरक्षण मिळत नसल्यानं धनगर समाजाने हा निर्णय घेतलेला आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवर संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे यांनी.
निवडणुकीची रण रणधुमाळी सुरू झाल्यानंतर आता यशवंत सेनेने देखील राज्यातील सहा लोकसभा मतदारसंघात उमेदवार देण्याचा निर्णय घेतलाय. त्याप्रमाणे या उमेदवारांची घोषणा देखील करण्यात आली आहे. बीडमध्ये जी बैठक झाली त्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून आपल्यासोबत यशवंत सेनेचे अध्यक्ष बाळासाहेब दोडतले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या नेमकी काय भूमिका आहे, कुठल्या मुद्द्यावर हे सगळे उमेदवार दिले आहेत, काय सांगाल?
एकतर धनगर समाज सातत्यानं मागील दोन वर्षापासून वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून आपला धनगर आरक्षणाचा प्रश्न मांडतोय आणि हे सरकार किंवा विरोधी पक्ष केवळ इथं सकारात्मक आहोत सकारात्मक आहोत प्रत्यक्ष कृती करत नाहीये. आणि मग रस्त्यावरची लढाई लढून झाली आता आणि मग संसदेमध्ये या समाजाचं काहीतरी पर्यंत असावं आणि म्हणून प्रत्येक पक्षाकडे इथल्या त्या त्या सक्षम उमेदवारांनी त्या त्या भागातल्या सक्षम धनगर समाजाच्या उमेदवारांनी उमेदवारी मागून बघितली, प्रत्यक्षात उमेदवारी मिळाली नाही. आणि पुन्हा संसदेमध्ये या समाजाचा आवाज कोण उठवणार? म्हणून आता एकतर सरकारच्या ह्या नाकर्तेपणाच्या शून्य कृतीचा निषेध आणि या समाजाचं संसदेमध्ये प्रतिनिधित्व आवाज उठवण्यासाठी यशवंत सेनेने या ठिकाणी एक काही उमेदवार राज्यामध्ये एक वीस ते पंचवीस उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतला. त्यातली पहिली यादी आता आम्ही जाहीर केलेली आहे.
सोलापूर मतदारसंघामधून जो एस सी राखीव आहे तिथं संजय दत्तात्रय क्षीरसागर म्हणजे संजय अण्णा यांनी अगोदर मोहोळ विधानसभेची निवडणूक दोन वेळा लढलेली आहे. अगदी अल्पशा म्हणजे हजार दोन हजार मतांनी त्यांचा पराभव झालेला होता आणि ते आज मोठ्या ताकदीनं निवडणूक लढवत आहेत. जवळपास चार ते पाच लाख धनगर समाजाचं मतदान सोलापूर लोकसभेमध्ये आहे. ते जवळपास खूप मोठ्या रेसमध्ये आहेत. दुसरे ज्यांनी एकवीस दिवस आमरण उपोषण करून चौंडीमध्ये धनगर आरक्षणा प्रश्नासाठी स्वतः पंचवीस वर्षे ते प्रवाहात आहेत, चळवळीत आहेत, परंतु चौंडीमध्ये पहिले एकवीस दिवस आणि नंतर आठ दिवस ज्यांनी आमरण उपोषण केलं ते स्वतः अण्णा आपले अण्णासाहेब रुपनवर, अण्णासाहेब बळवंत रुपनवर पाटील हे माढ्याची लोकसभा स्वतः लढवत आहेत.
आता याचा आगामी राजकारणावर कसा परिणाम होतो आणि निकालात काय दिसते हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. उदय नागरगोजे, पुढारी न्यूज, बीड.